नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ बघू बघताय तुम्ही, आज आपण व्हिडिओ परत एकदा अपलोड करतोय. तर त्याच्यात काय असं विशेष असं काही नाही, रेग्युलर रुटीननुसार आता वाजलेले चार आणि रोग रोजच्यानुसार कामाचा टायमिंग.
आणि माझा घासाचा टायमिंग. दोन दिवस काही घास कापला नव्हता, कारण तिकडलं अं, वरच्या वावरातलं आम्ही ना गवत आणलं होतं शेळ्यांसाठी.
हां
तर आजपासून घास कापायचा आहे. आणि मग आता चार वाजलेत, मी चालले घासाला.
शेळ्यांना घास बरा पडतो, घासाने जरा करडं बिरडं घास खातात. आणि आता घास पण जरा पातळ झाला आमचा. आता पुढच्या वेळेस घास ज्यावेळेस घासाच्या सीझनला आता परत एकदा नवीन घास टाकावा लागेल. आता दोन ते तीन वर्ष झाले होते, एकदा टाकलं की तीन वर्ष जातोच घास. आणि रेग्युलर आता बघू शकता आता चालली आहे ते रोज भाग गोठ्यात यायचं म्हणलं की परीचं मागं लागणं असतंच.
आणि परी माग लागली होती, मला यायचंय मला यायचंय,
तर चला बघूयात पुढं गोठ्यात गोठ्यातल्या बऱ्याचशा गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आज, कारण की पाऊस काळ आणि शेतकऱ्याचे हाल किंवा पाऊस काळात मोकळ्या गोठ्यात होणारा राडा, या सगळ्या गोष्टी दाखवतोय.
तिला नादून आलोया.
तर चला आता कुटी टाकून घेतो आधी पटपट, तुम्हाला दाखवतो दादा तिकडे कुटी करतायत आणि चारू पण आता घासायला चालली. सगळ्या शेळ्या आहेत, चार पाच चारचा टायमिंग झाला की इकडं खाण्यासाठी कुटी टाकण्यासाठी उभ्या असतात आणि दादा तिकडं कुटी करतात. हा तुम्ही बघू शकता, दाखवतो. कुटीचा टाइम झाला की गाया पण येऊन इकडं उभ्या राहतात.
जरा.
काय होतं, कुटीचं काम दादांकडे असतं आणि सकाळी <laughs> दूध घालायचं तेवढं काम दादा करतात बरोबर. आणि जर दादा नसेल तर मग दोघांनाच कुटी करावं लागते आम्हाला. तर आवरले आता, कुटी झाली टाकून. तुम्हाला इकडं कालवडी दाखवतो, आमच्या शेळ्या दाखवतो एक मिनिट. ह्या कालवडी आहेत सगळ्या आणि पलीकडे ती पारडी, घरच्याच म्हशीची पारडी आहे ती सगळी. कुठे टाकली की सगळ्या खात्यात. आता सगळ्या तीन महिन्याच्या पुढच्याच आहेत सगळ्या. एक दोन आहेत जरा साध्या जर्शीमधून क्रॉसमधून, पण आहेत घरच्याच गायांच्या झालेल्या त्यामुळं. आणि ही पारडी घरचीच आहे आपली. पावसाळ्यात राडा होतो, तेच तुम्हाला सांगत होतो मी की पावसाळ्यात खूप राडा होतो, तरी पण गाया सोडलेल्या आहेत आम्ही. पावसाळ्यात काही सोडत नाही, पावसाळ्यात राडा होतो म्हणून काही सोडता येत नाही. आणि इकडे आहेत ते आपल्या शेळ्या. ते शेळ्या शेळ्या पण सगळ्या घरच्याच आहेत आमच्या पहिल्यापासूनच्या. दोन बिटल क्रॉसमध्ये आहेत, एक काठीवाडमधून आहे, एक उस्मानाबादी आहे. तरी पण दोन शेळ्या आमच्या पावसाळ्यात दोन शेळ्या मिळाल्या. शेळ्या कशा मिळाल्या तर पाऊस येत होता आणि पावसामुळं भिजल्या, म्हणजे दोन तीन वेळा पावसात शेळ्या भिजल्या, त्याच्यामुळे आजारी पडल्या, ताप वगैरे आला, गोचिड ताप आल्यामुळे शेळ्या मेल्या. त्यामुळे शेळ्यांची बी लई काळजी घ्यावी लागते पावसाळ्यात. खायला जपावं लागतात, निवारा लागतो, वेळच्या वेळी त्यांचं लसीकरण वगैरे करावं लागतं. तर चला बाकीचं काम आवरून घेऊया. म्हटलं की पावसामुळे राडा खूप होतोय. आता सगळे कुठे टाकून झालेली आतमध्ये घ्यायचे, त्या सगळ्या माझ्याकडे बघतायत, तुम्ही बघू शकता. चला आपण त्यांना आता आतमध्ये घेऊया, त्याच्यानंतर चारूकडे जाऊया. दादा इकडं पानं लावतात, कुटीची पानं लय आठ आठ दिवसाला लावावं लागतात. ती पानं काय होतं, आठ आठ दिवसाला लावली म्हणजे मग कुटी पण चांगली होती. रोजचं रुटीन असतं आपलं, तेच आज व्हिडिओ मधून दाखवतोय. आणि आता म्हणजे मग रेग्युलर आपल्या व्हिडिओ नवीन नवीन टाकता येतील. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गोठ्यात जे चाऱ्याचं नियोजन असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळा राडा आहे, पण काय होतं आठ दहा दिवसातून एकदा सोडाव्याच लागतात. शेण पण भरपूर जमा होतं गोठ्यातलं, रोजचं शेण काढायचं लय अवघड होतं, त्याच्यामुळं मग सोडायचं थोड्या थोड्या काय आहे ना. तर आता मी यांना आतमध्ये घेतो, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे आमचं गोठ्याचं स्ट्रक्चर पूर्ण. यांना इथला पाईप वगैरे सरकवला असा की या पूर्ण आत येतात. तर आता बघा त्या बरोबर आत येतील आणि प्रत्येकीच्या जागेवरती जाणार. म्हणजे एक नंबरचीच गाय एक नंबरला जाते, दहा नंबरचीच गाय दहा नंबरला जाते. त्यांचा क्रम पण कधी हुकवत नाही. ते एक म्हणजे म्हणतात ना, जनावरांना बुद्धी असती, तर त्याचं एक उदाहरण इथं खूप बघायला मिळतं मोठं. बघू शकता आता ही तेरा नंबरची गाय आहे, ती गाय बरोबर त्याच ठिकाणी आहे. ही आपली घरचीच गाय आहे. ही गाय बरोबर तिच्या शेजारी आहे, ती तिथंच जाणार. ही बरोबर आठ नंबरची, नऊ नंबरची, दहा, अकरा आणि बारा, अशा टोटल आपल्याकडे तेरा गायी आहेत. त्यांना काही लगेच बांधाय बांधलं नाही तरी चालतं, त्या बरोबर येतात. एखादी अर्धी मागं राहिली तरी पण ती पण येऊन बरोबर तिच्या जागेवरती थांबते. चिखलामुळं त्रास होतो यायला त्यांना थोडासा, पण ठीक आहे, सकाळी तर धु धुवून काढतो आपण, त्याच्यामुळं काही एवढं अडचण नाही. तर आता बघा सगळ्या आतमध्ये आल्यात. एक नंबर पासून तेरा नंबर पर्यंत दाखवतो मी तुम्हाला. बघा पूर्ण, आणि प्रत्येक गाय जी ती गाय तिच्या आता ती बरोबर तिची जागा राहिली तिच्यापाशी येऊन थांबणार आणि मग त्या आपल्या बांधून द्यायच्या. आता तिची जागा बदलली होती, बरोबर एक्सचेंज झाली. बघू शकता तुम्ही आता गुतवल्या सगळ्या, सगळ्या बांधून झाल्या, सगळ्या खात्यात ए टू झेड, एक नंबर ते तेरा नंबर.
डॉक्टर आले, एक गाय भरायची तर पाणी गरम करून कोमट करून न्यायचं. चारू नेमकी गेली घासाला, मम्मीचं चालले काहीतरी काम, तर मग म्हटलं चला आपणच आता गरम करून नेऊया. डॉक्टर आले होते, डॉक्टरने गाय एक भरली, एक कोरडू जुलाब करत होतं, त्याला एक इंजेक्शन दिलं. गेले आता डॉक्टर. आता वाजले पाच सहा वाजता, सहा साडेसहाला बसतो धाराला. आणि मग तोपर्यंत
आता आता मी पण घास कापून आले. घरी गेल्यावरती परीला चारायचे, स्वयंपाक बनवायचंय. स्वयंपाक बनवून परत पुन्हा मागं गोट्यात यावं लागतं. मग गेल्यावरती पटपट स्वयंपाक करून सात वाजेपर्यंत येते मागे.
गोठ्यात आल्यावर तिला बी बाकीचे मग स्वयंपाक करायचा, परीचं वगैरे बघायचं, घरातलं बारीक निरीक सगळं बघावं लागतं.
परीचं खायला.
मम्मी असते दुकानात, दादा पण असतात पलीकडं, आणि मग इकडचं पण वासरांना दूध पाजावं लागतात. आता टोटल आठ कालवडी आहेत, आठपैकी चार सोडल्या जातात, चार दुधावरती आहेत, म्हणजे चार त्यातल्या दोन सोडायच्या एवढ्या दोन तीन दिवसात, आणि दोन राहतील.
हम्म. मग वासरांचा लोड पण कमी होईल, दोनच राहतील मग.
मग दोन वासरांना दोन वासरांना दोन दोन लिटर दूध पाजावं लागतं, म्हणजे चार पाजावं लागेल थोड्या दिवसात.
हा.
असं असतं रेग्युलर रुटीन, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम असतं. दुपारचा थोडासा वेळ असतो, रानातली पण कामं चालूच असतात. शेती पाच सहा एकर शेती आहे आमची, त्या शेतीसोबत दूध व्यवसाय किंवा या गायांचा आम्ही करत असतो. मध्यंतरीच्या काळात बरेचसे लोक विचारतात की किंवा रील्समध्ये वगैरे भरपूर लोक म्हणतात की मध्ये
आणि आता तुम्हाला पण माहिती आहे, दुधाचे बाजार खूप कमी होते, आता वाढायचे चालले, पण मध्ये मध्ये काही परवडत नव्हतं, कधी असं तर कधी तसं. आणि आता शेतकरी म्हणल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी तर चालू राहणारच. आणि आपला एवढा मोठा दूध व्यवसाय आहे, त्यामुळे थोड्याफार गोष्टी सहन कराव्याच लागतात. आता मध्ये पण पावसाळा खूप पाऊस येत होता ना, त्यावेळेसला पण दोन शेळ्या आमच्या मेल्या, तेव्हाही आम्हाला जरा नुकसान झालं पण.
तेरा तेरा हजार म्हणजे सव्वीस हजाराच्या दोन शेळ्या होत्या त्या आमच्या,
हम्म तर तेरा तेरा हजार मिळून अशा सव्वीस हजारच्या शेळ्या होत्या, त्यामुळे खूप मोठं नुकसान झालं आमचं.
चांगल्या शेळ्या होत्या.
पण चलायचंच आता, शेतकरी म्हणल्यावरती असं चालूच राहणार.
चालायचं. शेतकरी शेती करण्याचा निर्णय जो घेतो त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सहन करण्याची क्षमता ठेवायची आणि तेव्हा शेतीचं क्षेत्र निवडायचं. कारण की शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्याचा जो शेतीमाल असतो किंवा दूध असतं किंवा इतर कोणतं पण प्रोडक्ट असतं, त्याची शाश्वती तो त्याला स्वतः म्हणजे त्याचा भाव तो स्वतः ठरवू शकत नाही, त्याचा भाव ठरवण्याचं म्हणजे दुसरेच ठरवतात. त्यामुळे ही सगळी व्यथा शेतकऱ्याची आहे. पण सगळी मिळून आपण शेतकऱ्याच्या सगळ्या युवा शेतकरी मित्रांना एकच आव्हान आहे की आपण सगळी मिळून ही कंडिशन बदलायची आणि नक्कीच एक दिवस आपला असणार आहे. त्यामुळं संयम ठेवा आणि काम करत राहा. शेतीची कामं हे स्वतः केल्याशिवाय शेती नाही, म्हणजे स्वतः जो राबतो त्याला शेती नक्कीच यश देते आणि नक्कीच काळी माती असेल आपलं आपला गा गायाच्या रूपात जी आपली माऊली आपल्या गोठ्यात असते ती देखील आपल्याला एक ना एक दिवस हाक देते आणि आपण एक दिवस यशस्वी नक्कीच होऊ.
तर चला आता आम्ही सगळं आवडतो, सगळ्या गोष्टी, सगळ्या काम.
आता खूप काम पडलंय घरी गेल्यावरती स्वयंपाक वगैरे खूप करायचा.
अजून मला रानात पण जायचं आहे, पाणी चालू आहे, एवढ्यात काही पाऊस पडला नाही, त्यामुळे मोटर पण चालू केलेली आहे. तर आता बाकीच्या गोष्टी तुम्हाला उद्या दाखवू. तर पाहत राहा आमचे रेग्युलर व्हिडिओ, पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आणखीन काही गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर कमेंट करत राहा.
आणि फॉलो करा आम्हाला.
त्याची हां, तुम्ही फॉलो पण करा आम्हाला. आमची फॅमिली पण तुम्ही बघत राहता. आता लवकरच म्हणजे पुढच्या आठवड्यात अठ्ठावीस तारखेला आमच्या आजोबांचं वर्ष श्राद्ध आहे. आता एक वर्ष म्हणजे तिथीनुसार तर तुम्हाला काल सांगितलं की तारखेनुसार दहा तारखेला एक वर्ष पूर्ण झाले. भरपूर गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या. नक्कीच आमच्या चॅनलला रेग्युलर व्हिजिट करत राहा. धन्यवाद.